केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अभिजात भाषा हा भारताच्या पुरातन वारशाचं जतन करण्याचं काम करतात, तसेच प्रत्येक समुदायाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करतात. यामुळे हा दर्जा मराठी भाषेला मिळावा यासाठी अनेक वर्षांपासून मराठी साहित्यिक आणि भाषा अभ्यासक प्रयत्न करत होते. भारत सरकारने भाषांना अभिजात भाषा हा नवा श्रेणी काढण्याचा निर्णय बारा ऑक्टोबर दोन हजार चारला घेण्यात आला होता. त्यानंतर तमिळ भाषेला पहिल्यांदा हा दर्जा देण्यात आला. एखादी भाषा अभिजात होण्यासाठी काही नियम घालून देण्यात आले होते. कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा अधिकार केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहे. गृह मंत्रालयाने दोन हजार पाच साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले. त्याचे काही निकष आहेत. भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतीव प्राचीन स्वरूपात म्हणजे दीड हजार ते दोन हजार वर्ष जुना हवा. प्राचीन साहित्य हवे जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतं. दुसऱ्या भाषा समूहांकडून उसने न घेतलेले अस्सल साहित्यिक परंपरा हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. भारतात आत्ताच्या घडीला सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तमिळ दोन हजार चारमध्ये, संस्कृत दोन हजार पाच, कन्नड आणि तेलुगू दोन हजार आठमध्ये, मल्याळम दोन हजार तेरा, ओडिसा दोन हजार चौदा. मराठीला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी काय संघर्ष करावा लागला? मराठीच्या अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी दोन हजार बारा साली प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली होती. दोन हजार तेरा साली या समितीने आपला अहवाल प्रकाशित केला. महारठी, महरठी, मराठी, मराठी असा मराठीचा उच्चार बदलत गेला असं अहवालात म्हटलं आहे. maharashtrachi bhasha ही maharashtra हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान अडीच हजार वर्ष जुने असल्याचे पुरावे असल्याचं या अहवालात म्हटलं होतं. अकरा कोटी लोकांची मराठी ही जगातील दहाव्या ते पंधराव्या क्रमांकाची भाषा आहे. देशातली ही महत्त्वाची राष्ट्रीय भाषा आहे. तिच्या ऐतिहासिक प्रवासाचे संदर्भ देत आणि विविध शतकांमध्ये विविध साहित्यिकांनी दिलेल्या योगदानाचा विचार करून तिचे अभिजातपण स्वयंसिद्ध आहे असंही या अहवालात म्हटलं आहे. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा दिल्याने काय बदल होतात? मराठी बोलीचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणे, भारतातील चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय करणे, प्राचीन ग्रंथ अनुवादित करणे, महाराष्ट्रातील सर्व बारा हजार ग्रंथालयांना सशक्त करणे, मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांची भरीव मदत करणे. केंद्र सरकारच्या आजच्या निर्णयामुळे maharashtra, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, आसाम या राज्यांवर या निर्णयाचा प्रभाव पडेल. मात्र राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर या निर्णयाचा दूरगामी परिणाम होईल. मराठीबरोबरच Pali, Prakrit, आसामी, Bengali भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे.